हे बघा मसाल्याचा डब्बा.
भारी वाटत. छान आहे.
हे सगळे यांनी. हॅलो, नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, मम्मीकडं आली मी. तर वहिनींना लग्नामध्ये काय काय म्हणजे संसारामध्ये काय काय भेटलं, कन्यादानामध्ये मुलीला भांडे दिले जातात. तर चला तुमच्यासोबत पण शेअर करते, कारण बऱ्याच त्यांनी विचारलं होतं लग्नामध्ये काय काय दिले असं. तर आमच्याकडे ना लग्नामध्ये मुलीला आहे ना भांडे दिले जातात कन्यादानामध्ये. तर चला काय काय दिले आपण बघूया.
मी कायला साक्षीला वाटले खाल होता, लय छान आहे, मला लय आवडला.
ती आली होती ना मुद्दाम घेऊन खाली काय वापरायला आणला होता का?
पण मग वेलची वगैरे कुटायला पण छान आहे. आलं आम्हाला चहा.
हा, दीर्घ श्वास घेऊन. तर चला, तर तुम्हाला आहे ना बहिणींना हे कन्यादानामध्ये हे सगळे काही भांडे भेटले लग्नामध्ये, तर तेव्हा काही तुम्हाला दाखवता नाही आले. आणि तुम्हाला म्हणजे काय काय भेटले सगळं काही दाखवते तुम्हाला मी. तर
हो.
सात सात आहे ना हो. तर सगळे काही हे सेट असतात ना, ताटली, ताट, वाट्या, डिशा सगळं काही दाखवते तुम्हाला. हे सगळं काही त्यांनी सात सात घेतलेले आहे. तर ताटाची डिझाईन वगैरे मस्त आहे सगळे काही, असे फुलं वगैरे आहे मग वरती डिझाईन, आकार पण छान आहे. हे भारी आहे ना मम्मी असं साईडनी.
हम्म.
सगळे काही बहिणींची चॉईस आहे आमच्या. हो ना बहिणी, तुम्ही गेल्या होत्या ना?
वहिनी आता पाणी बनवून आणि वाहणार आहे.
हे सात ताट आहे. धर गं मम्मी. आणि अजून जड आहे ना.
लय जड आहे ग.
अगं मम्मी, वहिनींची चॉईस आहे त्याच्यावर का?
सगळ्यांची.
सगळ्यांची आहे का? डिश पण छान आहे. सगळं हे ताटलीवरती सेट असेल ना हा मॅच. डिशा आणि डिशांचा आकार पण मस्त आहे.
डिशा खूप जड जड आहे ना. छान आहे ना.
वाटी घेते पहिले, म्हणजे असं सेट होईल एकदम तयार. वाटी दादा काढून मला.
या पण सात डिश आहे.
कुठे हो?
त्याच तुमच्या हातात हो.
हा आहे का? वाटी पण अशी खोलगट आहे ना, सार भातासाठी उपयोगी येईल असं खोलगट आहे वाटी मस्त. सात वाट्या, सात डिशा, सात ताट आणि सात फुलपात्र आणि सात ग्लास.
बघू.
पूर्ण सेट तयार करून दाखवू आपण एक. एक डिश ठेव.
याच्यातच ठेवलं याच्यामध्ये.
एक एक नको, एकच ठेव ना, छान वाटत. फुलपात्र.
सात फुलपात्र. हे सगळे अशा डिझाईनचेच गेले का तुम्ही?
सगळे सगळे छान आहे.
छान आहे. अजून ग्लास. वहिनी त्यातलेच काढले, तो पण भारी असं. हे ग्लास, सात ग्लास. अजून काय राहिले ह्या सेटमध्ये?
तांबे.
तांबे. आणि
साक्षी तिथून सांगते काय राहिलंय. खाली बस चल.
थोड्या दिवसांनी येते का लाजत्या त्या थोड्याशा व्हिडिओमध्ये यायला अजून आहे ना.
हा, नाही लाजत नाही ती.
सात तांबे. छान आहे तांब्याचा आकार पण भारी.
छान आहे ना तांब्याचा आकार पण मस्त आहे. आणि खूप सुंदर वाटतोय सेट.
हा असा पूर्ण सेट
सर्व पण वस्तू सात सातच आहे. फुलपात्र, वाटी, डिश, ग्लास, तांब्या.
आणि सगळ्यांच्या आकाराचे छान दिसतंय ना.
खूप सुंदर आहे.
डिश तर लय भारी, मला डिश जास्त आवडली.
डिशचा आकार मस्त आहे ना, असं लय मोठी नाही लय छोटी नाही, छान आहे.
सगळ्यात जास्त आवडतीची वस्तू ही वाटतं. माझ्या मम्मी घेऊन बसली. खलबत्त्याचा आकार बघा किती छान आहे. हे जास्त आवडलं. आकारच भारी ना खलबत्त्याचा. जरा खलबत्त्या जरा हे तांबे दाखवून झाले. मसाल्याचा डबा बघू आपण.
तर ती याच्या पिशव्या कुठं काढलेल्या?
त्या पाय इथं.
साक्षी चाल इकडे यायला पिशव्या दाखव.
म्हणजे लय दिवसाचे पाहिले नाही निवांत.
मसाल्याचा डबा,
निवांत भारी.
छान आहे, छान आहे. मसाल्याचा डबा तर खूप सुंदर आहे ग.
मसाल्याचा डबा पण भारी. ए तुम्ही हा वापरायला काढा ना.
काढते काढू काढू. अजून आमचा आहे तो वापरू दे.
छान आहे. चमचा पण भेटला वाटतं. आणि हे वाट्या ना त्याच्यामधल्या. छान आहे मसाल्याचा डबा. माझं काचेचं झाकण होतं वरती.
तुझा पण छान होता ना.
हा माझं पण छान होतं काचेचं झाकण पण मी वापरते तो अजून.
बघू हा पण भारी वाटत.
भारी बघा मसाल्याचा डब्बा.
छान आहे.
हे सगळे यांनी ह्या अशा डिझाईन वालेच गेले वाटतं भांडे.
सगळे जवळपास.
सगळ्यांनी गणगट किती
तुम्ही काढा मम्मी तो वापरायला, तुमचा लय जुने झालाय तो.
जुना झाला म्हणून तो लगेच चांगला नाही असं काही समजू नको, तो पण छान आहे.
अगं छान आहे पण मग स्टायलिश आहे थोडा ना. याला काय म्हणते हो?
हो, चिमणी कास काय ते म्हणते.
चिमणी.
बापरे.
आमची दीदी म्हणते चिमणी म्हणते.
अर्चना मामी म्हटल्या म्हणून.
तेलाचं भांड. हो, अर्चना आम्ही चिमणीच म्हणते का याला.
हा हा.
कावळा.
तेलाचं भांडे मराठीत का आपल्या आपल्या भाषेत तेलाचं, पोळ्यांसाठी तेल घेण्यासाठी ना हे असं पण टाकू शकतो. चला, चमचे वगैरे चमच्यापासून दिला जातो मुलीला संसार. चमचे पण यामध्ये. तर हे पोह्यांचे चमचे हे पण दिले जातात लग्नामध्ये मुलीला. हे पॅक तुम्ही करा गं, मी दाखवते. आणि हे आपले काट्याचे चमचे, हे काही दाखवत नाही कॅरी बॅग मध्ये काढून. तडका काय म्हणते हो याला, तडकाच ना.
फोडणी वगैरे आपल्याला वरून टाकायची असली ना डाळीला वगैरे तर ते यूज होतं.
तडका तुम्ही आता मस्त काहीतरी तडकाची भाजी करा. आपण सगळं दाखवू.
आणि प्रियांकाला बोलवा.
हो.
त्याच्यात आपण नाही का डाळीला जर वरून वाटलं तर लाल ते मिरच्या वगैरे फोडणीचं छान आहे.
फोडणीचं आहे ते, फोडणीचं भांडं.
फोडणीचं भांड, तडका म्हणतात त्याला. हे सँडविच करण्यासाठी हे सगळं घेऊन आले सगळं संसारामध्ये. असं ठेवून सँडविच याच्यामध्ये ठेवून मग डायरेक्ट गॅसवर करायचं ना. तेलाची किटली एवढं देता का गं मम्मी लग्नामध्ये? तुम्ही पण मला किटली बिटली दिली
मग ऐक ना, तो चमचा घ्या आपल्याला वापरायला काढून त्यातलं.
कोणता ग?
आपल्या किटलीत नाही ना आता सध्या.
नाही.
ते तुम्ही त्या बॉटल नाही वापरत का? मग ते बॉटलच वापरायचे ना, किटली का?
वापरितो पण मग आम्हाला किटली लागत.
तेलाची किटली,
रुखवाताच्या बरण्या तिकडच आहे.
परात, चला परात अशी स्टँडवाली नाही,
स्टँड नाही तिला.
हा ती चपटी आहे.
प्लेन.
प्लेन आहे ते. हो बरे सध्या. हाय ती वस्तू कशाला दुसरी काढायची मग नंतर मग.
पोह्यांची चाळण नाही नंतर. आणि पोह्यांच्या चाळणीला हेच ना अशा 3 स्टँड आहे, म्हणजे आपण पोहे भिजत टाकले का असे ठेवले तरी पूर्ण पाणी निथळून जाईल. पोह्यांची चाळण पण छान आहे जरा. आणि हे मोठा तांब्या असतो, याला काहीतरी म्हणताय का मी नाव आहे याला, गडवा ना,
त्याला नाही हो, गाढवा नाही म्हणते त्याला, चरी का काय, चरी
गाढवा नाही त्याला काय ते म्हणते.
नाही.
नाही, चरी तर दुसरी आहे.
हराड्याला.
हा
हराडा रे
हराड्याला असं काहीतरी म्हणते, मला नाही माहित.
हे ते आपण लग्नामध्ये ते
हा हा असंच काहीतरी म्हणतात.
घेता घेता ते मम्मीला म्हणायचे ना मला.
हम्म.
हेरा डेरा हरा डेरा, हा जाऊ दे
हा हराडारा
हेराड्याला.
काही असं मोठा तांब्या या का.
तेव्हा त्या तांब्यावर ठेवतो, ते घ्यायला लागतं. हा, या तांब्यावर तो तांब्या राहतो,
हा हे लग्नामध्ये ते नाही का हेरे आणि डेरे असं.
त्याला म्हटलं जातं. हा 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 नक्की काय म्हणतात कमेंट मध्ये सांगा, म्हणजे आम्हाला पण माहिती होईल.
मग हे लग्नामध्ये दिलंच जातं वाटतं, जास्त यूज नसतं पण देतात हे आहे ना.
हा देतात. हो.
बाई.
मग राहू दे ना, जुनी वस्तू पण खराब झाली.
झारा याला काय म्हणते मम्मी?
त्याला पण
यालाच म्हणते झारा.
झाराच म्हणते.
झारा.
2 झारे, हा चिमटा, अजून काय विळी.
हा तुला वेळेने येतं?
हा.
विळी मला तर नाही येत ही वेळ.
पण सुरीनीच करते.
मला वेळेने नाही येत.
लय धार आहे बघ याला.
लय धार आहे कसा.
तू कागद नका काढू. परत लावून द्यायला हाताला लागेल पण.
पॅकिंगच कर. हम्म.
लेच घाबरले.
नाही ना, धार आहे खरंच. ऐक ना, पिशवी पॅक करून ठेवते.
पुऱ्यांचा चमचा पण दिलाय हो बाबा.
हम्म.
सुजीची चाळण, पावभाजी केलं.
हा संसार कशासाठी दिला जातो का तुम्हाला पण दोघांना कळायला पाहिजे का आता आपला संसार सुरू झाला.
बाबू.
हा, म्हणून हा संसार देत्या.
<laughs> म्हणजे तुम्ही मोठे झाले. हा. हे डबे पोहे आपलं काय म्हणते साखर चहा पावडरचे असेल ना हे तीन आहे का हो?
हम्म.
हे तीन डबे, एक साखरीसाठी, एक चहा पावडरीसाठी
तुमचा एक डबा असाच होता ना साक्ष आपल्याकडं?
दोन सेट घेतले होते, हा एक इकडं आणि एक घरी घेतला होता.
हा का?
हम्म.
आणि याच्यात कॉफी ठेवा मग तुम्ही. सौरभ भाऊला कॉफी लागते ना.
चालेल.
हे जरा ग्लास एक्स्ट्रा इकडे आला.
पण ना
चहाची गाळणी, चहा.
गाळणे आहे आता सध्या आम्हाला दोन आहे आपल्याकडे का सध्या नको.
हम्म. त्याची पिशवी तिकडे आहे.
तेव्हा हे काढा यूज तुम्ही, हे करा कांदे वगैरे भाजायला.
येईल का त्याचं?
नाही ती छोटी.
पाहू का पिशवी?
ती छोटी छोटी ती आहे चाळणीची.
हे पण काढा तुम्ही, हे काही ठेवू नका, यूज नाही होत.
हा, ते राहू दे आपल्याला ते कांदे वगैरे भाजायला. ते आपण मावशीच आणतो ना.
भाताळ
याच्यावर ते फुलकेन ते पण करता ना.
हा रोट्या भाजायला पण भारी आहे.
हम्म.
राहू दे चल. प्रियांका थांबले का आपण पनीरची भाजी केली का त्या रोट्या करू.
हो हो.
चालेल चालेल.
तिच्या आजच्या रोट्या छान लागतात.
भाताळ उन्हातली हे काय रवी म्हणतात ना याला, रवी पळी.
हम्म. हम्म.
ही रवी अशी दाबायची का?
हो.
हा दाबून अशी अशी करून लोणी तयार.
खाली खाली.
अहो डायरेक्ट खाली.
हा. अगं दाब डायरेक्ट खाली, जमिनीला दाब.
अहो डायरेक्ट टॅकवाला.
हवे असं, हवे असं.
हा हा. ताक वगैरे करायला बरे ना आपल्याला.
हम्म.
आता उन्हाळ्यात येईल ना काम.
काढू का ही मग?
काढा.
हो ना.
या काय वाटतं ना तुमच्याकडं?
नाही ना,
आहे ना, आपण ती फिरवायची
नाही का?
प्लॅस्टिकचे नको ते प्लॅस्टिकचे चांगले नाही राहत.
प्लॅस्टिकची. त्याला नका कागद घालू.
ह्या आहे ना पातेल्यावरच्या प्लेट आहे.
कागद नका घालू त्याला, काढायची ना.
पण मग नंतर का पिशवीत राहू दे मग कसं खराब नाही होणार.
प्रत्येक पातेल्याच्या साईजच्या प्लेट आहे वाटतं.
त्याची नसेल ती एवढी मोठी.
5 पातेले वाटतं ना वहिनी?
झारायची बहुतेक. हा पाच.
हा.
एक काल काढलं वापरायला.
पातेले पण छान.
पातेले छान आहे ना तुझ्या पातेल्यांसारखेच आहे ना?
हम्म.
हा हा त्यांचा आहे ना पातेल्यांचा सेट आहे. तर एक त्यांनी वापरायला काढले चहाला आणि हे दुधा वगैरेला आहे ना तुमच्याकडे स्टीलचे, चहासाठी काढले आणि हे
आता सध्या आमच्या पातेले आहे
नाही हो,
4
आपल्याकडे आहे ना पातेले चहाच आहे ना आता ते
चहाचं वेगळं काढलंय.
वेगळं आहे का ते?
सेपरेट.
चहाचं ते वेगळं आहे.
हा,
आणि असं मग काल काढलं
दुधाला.
आणि दुधाला काढले आहे.
हे पातेले.
पातेल्याच्या पुढं लय छान आहे ना.
हे स्टीलची कढई आहे ना?
आपल्याला कढाई राहू दे वाटलंच तर. हो,
कढई छान आहे.
कढाई आपण वापरू. जेव्हा आपल्या कढाया हे राहील ना आठ, हा तेव्हाच काढू.
बघा. अटकले. कढई छान आहे स्टीलची, जड आहे ओले कढई.
हा बघ. इथं मग असं
कढई दाखव ना, बऱ्याच ताईंना कढई पण बघायची असतात.
कढाई खूप जड आहे पण.
स्टीलची कढई आहे, छान आहे. आणि म्हणतात ना, बऱ्याच ताई म्हणतात स्टील वापरा, ती कोणती आपली ॲल्युमिनियमची वापरू नका. तर आता ही स्टीलची वापरते.
पण आमच्या आता सगळ्या झालंय, स्टीलचं पण आहे, पितळाचे पण आहे.
पितळी आहे ना, घमिले, मोठं घमिले जरा
घमिलेलंही आपल्याकडं घमिल्यात
याच्यात ठेवून देते मी लगेच.
पिशवीत लगेच घालून घे. काय हो, जितक्या वस्तू काढल्या तितक्या खराब होऊन जातात. संपल्यावर काढता येतं आपल्याला.
ट्रे ट्रे पण छान आहे. पुष्पा मेटल इंडस्ट्रीज. जरा ट्रे, गॅस टाकी पण द्यायली ना वाटतं, ही गॅस टाकीची नळी पण.
गॅस टाकू.
गॅस दिलेला आहे ना, टाकी सेट.
आणि हे सगळे काही असं तुम्हाला एक एक दाखवले मी. मग हे पूर्ण असे सात्यांचा सेट आहे ना, तर फुलपात्राचे 7, तांबे 7 वगैरे हे सगळं इथेच आहे.
तुम्ही पूर्णाचे चाळण घेऊन जाय आता, आम्हाला आली आमच्याकडे दोन आहे.
पुरणाची चाळण पण आहे ना, पुरणाची चाळण. जरा आता पुरणपोळी करा मस्त तुम्ही.
छान.
हे सगळे एकदा एकदा यूज करायचं आणि ठेवून द्यायचे सगळे.
नाही, आता हे सध्या ठेवून देऊ.
त्यात मस्त एक एक नवीन प्रकार करायचा.
आपल्या का आता सध्या आहे, लगेच गरज नाही आपल्याला.
अगं यात एक नवीन प्रकार करायचा, नवीन प्रकार प्रत्येक भांड्यामध्ये.
नको नको, आमच्याकडे सगळ्या प्रकारचे भांडे आहे.
हां, किसणी, खोबरं किसण्याची आणि इथं बटाट्याची स्लाइस करण्याचं पण आहे वाटतं ना त्याच्यात मध्ये.
काल मोठे विचारत होत्या ना.
जरा हा पोळ्यांचा डब्बा, पोळ्यांचा डब्बा दाखव का असा. पोळ्यांचा डब्बा आहे हा इथलाच. येईल का नाही
उन्हाळ्यात नाही यूज करायचा, कारण मग घाम येतो ना पोळ्यांना.
जरा पोळ्यांचा डब्बा पण छान आहे.
त्याला पिशवी नव्हती का?
होती ना, आता ते नंतर करू आपण पॅक.
पिशवी बॉक्सची.
आणि हे ते रुखवतामध्ये पण आहे ना असे डबे दिले जातात, तर डाळी वगैरे भरून दिले होते त्यांनी.
आता
काही साबुदाणा, हे रवा आहे वाटतं, दोन डाळी.
साखर रिकामी केली.
हा एक डबा रिकामा केला आहे साखरेचा.
फिल्टर पण दाखवा आमचं मस्त. आम्ही आज फिल्टर काढलेलं आहे वापरायला. तांब्याच्या वस्तूतलं पाणी चांगलं असतं ना.
आणि हे मिक्सर, आता हे काही खोलून दाखवत नाही मी, प्रत्येक खोलायचं. आणि गॅस शेगडी ही पण पॅकच ठेवते हं. अशीच दाखवू आपण. गॅस शेगडी, गॅस टाकी पण दिलेली आहे, ती बाहेर ठेवलेली आहे. आणि अजून पंचपात्री, हा डब्यांचा सेट, 7 डबे आहे ना हो?
डब्यांचा सेट दाखव.
5 आहे का? तर 5 डबे आहे. मग तुम्हाला सेट दाखवते डब्यांचा. हे घ्या बरं इथं.
बोला.
भांडे खूप सुंदर आहे, खूप छान आहे आणि क्वालिटी तर खूपच भारी आहे. ज्या दुकानातून घेतले तिथं माझे चुलते पण आहे त्या दुकानात कामाला, त्यांनी सर्व भांडे त्यांच्या हातानेच काढून दिलेले आहे आणि खूप छान आहे.
तर 5 डब्यांचा सेट पण आहे, छोट्या डब्यापासून मोठ्या डब्यापर्यंत. चला काढून दाखवते तुम्हाला.
नानांनी पण सगळे भांडे छान दाखवले ना.
असे डिझाईन वाले भांडे भारी दिसते ना, असे भांडे रॅकला लावलं तरी रॅक अशी उठून दिसते.
हम्म.
ते माझ्या वरती डबे लावेल पाय तसंच आहे ना. आता काय हे 5 डब्यांचा सेट आणि हे गडवा आणि देवताट वगैरे पण आहे, ते ठेवून दिले वाटतं का?
आमचे मध्ये दाखवून दाखव. हा, ठेवून दिले ते.
हा गडवा, हा मोठा हंडा,
थांबते असं.
हे ना वैदिक लग्नामध्ये हे कन्यादानामध्ये देतात.
ऐक ना,
पूजा.
इकडे काय छान आहे पण ना.
तांब्याचा हंडा, तांब्याची कळशी आणि हा तांब्याचा गडवा. हे ना जेव्हा वैदिक सोहळा चालू असतो ना तेव्हा पूजेमध्ये ना म्हणजे नवरीचे आई वडील, चुलते वगैरे हे कन्यादानाच्या पूजेमध्ये देतात. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, ज्या त्यांनी बघितलं नाही त्यांनी नक्की जाऊन बघा, चॅनलवरती सगळे काही लग्नाचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. आणि तांब्याचं फिल्टर पण आहे, ते त्यांनी वापरायला काढले. तिथे दाखव गं तिथं जाऊन.
हे मला वाटतंय यांनी गेले आता उचलून ना.
नाही नाही, याच्यातच गेले सेटमध्ये नाव असेल ना.
अनिल रामनाथ. बघा भांड्याची जाळी दिसते पुढे, पंचपात्री. एवढा काही वहिनींचा लग्नाचा संसार, तुमच्या दोघांचा संसार आहे आणि आता तुम्ही मस्त सांभाळायचा.
आणि तुम्ही दोघांनी भरायचा.
आता आम्ही दाखवलं तुम्ही सगळ्यांनी भरायचं.
तर कसं वाटलं तुम्हाला सगळे काही भांडे वगैरे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला इथंच आजची व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.
ए थांब थांब.
आपल्याला बटाट्याचे चिप्स ती स्पेशलच घ्यायची.
त्याची स्पेशल घेऊ ना वेगळी.
तर लाटणं पळपट दाखवायचं राहिलं होतं. लाटणं पळपट पण दिलंय, पण त्यांनी आता वापरायला काढलं ना, तर किचनमध्ये होतं.
याची का पाय बरं.
आणि हा पाण्याचा जग पण काही अशा वस्तू आहे बारीक सारीक, पण त्यांनी वापरायला पण काढलं आहे.
नाही, याला नव्हती.
आणि ज्या आहे डबल डबल मग त्याच्या आता पॅक करून ठेवून देऊ, त्याचा वापर नंतर जेव्हा जे लागेल तेव्हा काढता येते ना वस्तू, त्याच्यामुळे
मोठी नाही का ग?
हा.
आता सगळे त्या पॅकिंग करता येत्या.
मोठी ना.
कारण आधीचे पण खूप भांडे, याच्यात भांडेच भरलेले.
का तू?